शिक्षण मंडळ भगूर संचलित एकनाथ शेटे कला, वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या कार्यकारिणी सदस्य हेमांगी पाटील सह प्रमुख पाहुणे उपविभागीय पोलीस मंडळ अधिकारी रमेशजी पवार आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मृत्युंजय कापसे यांनी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहणानं व राष्ट्रगीतानं झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना डॉक्टर मृत्युंजय कापसे यांनी क्रांतिकारी चळवळीतील युगपुरुषांच्या कार्याचा गौरव केला. यातूनच विद्यार्थ्यांनी देखील सामाजिक कार्यासाठी आदर्श घ्यावा व पुढील वाटचाल करावी आणि प्रत्येक कार्यात सक्रिय सहभागी सहभागी व्हावं. प्रमुख पाहुणे रमेशजी पवार यांनी आपल्या मनोगतात स्वातंत्र्य सेनानींचे महत्त्व सांगून देशासाठी युवकांनी तत्पर राहिलं पाहिजे असा संदेश दिला. तसेच विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमांगी पाटील यांनी विद्यार्थ्यांना राष्ट्राबद्दलची निष्ठा व आपुलकी आणि सामाजिक कार्य करण्यासाठी प्रेरणा दिली. तसेच विद्यार्थ्यांनी सामाजिक माध्यमाचा योग्य वापर करावा असं आवाहन केलं. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल त्यांचं कौतुकही केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक अश्विनी ठाकरे यांनी केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर मृत्युंजय कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक व प्राध्यापकोत्तर कर्मचारी सर्वांनी सहकार्य केलं आणि सरतेशेवटी कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीतानं करण्यात आली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक.